Go Amrut, Go Amrut milk and milk products, A two Gir गाई तूप, शुद्धतेची खात्री. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करा. विश्वनाथ चव्हाण यांनी निवड पद्धतीने ऊसाची ज्ञानेश्वर सोळा ही जात विकसित केली. या ऊसाच्या जातीला केंद्र सरकारची मान्यता मिळालेली आहे. हा ऊसाचा वाण कीड आणि रोगाला कमी बळी पडतो, तसेच पाण्याचा ताण सहन करू शकतो आणि उत्पादन इतर वाणांपेक्षा पंधरा टक्के जास्त मिळते. हे त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतावर आणि स्वतःच्या शेतावर सिद्ध करून दाखवले आहे. ज्ञानेश्वर सोळा वाणाचे बियाणे सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये शेतकरी घेऊन गेले आणि त्यांना समाधानकारक उत्पादन मिळाले. स्वतःच्या शेतावर विश्वनाथ चव्हाण यांनी एक डोळा पद्धत, सरीमध्ये पाच फुटांवर लागवड, पाण्याच्या व्यवस्थापनासाठी ठिबक सिंचनाचा वापर, बेणे प्रक्रिया आणि बेण्याचे वय दहा महिने, सेंद्रिय खतांचा वापर इत्यादी मशागत तंत्रज्ञानाचे मंत्र वापरले. गेल्या काही हंगामापासून त्यांनी एकरी दीडशे टनापर्यंत ऊसाचे उत्पादन मिळाले. या सर्व गोष्टींची पाहणी शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर अशोकराव ढगे यांनी केली. त्यांनी शेतकऱ्यांच्या घडलेल्या सुखद दर्शनाने आनंद व्यक्त करून विश्वनाथ चव्हाण यांचे अभिनंदन केले. ही घटना अभिमानास्पद असल्याचे बोलले जात असून इतर शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा असे आवाहन डॉक्टर ढगे यांनी केले.
India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.